रत्नागिरी जिल्ह्यात दापोलीजवळ हर्णे या गावाजवळच्या समुद्रात suvarnadurg आहे. suvarnadurg हा वेगळा दुर्ग असला तरीही त्याच्या रक्षणाला फत्तेगड, गोवागड आणि कनकदुर्ग हे तीन किल्ले त्याच्या बाजूला आहेत.
गुड मॉर्निंग मित्रांनो, मी प्रमोद कदम आणि आपले स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण पाहणार आहोत कान्होजी आंग्रे आणि मराठा आरमारासाठी महत्त्वाचा असलेला किल्ला म्हणजे suvarnadurg.
पण नाही पाहिजे इथून पाठवून.
suvarnadurg या जलदुर्गावरती जाण्यासाठी हर्णे बंदरवरून जेटीला जावे लागते. नंतर बोटीने प्रवास करावा लागतो. त्यासाठी प्रत्येकी दोनशे रुपये इतके पैसे मोजावे लागतात आणि तुम्हाला गड फिरण्यासाठी फक्त तीस मिनिटे मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यात दापोलीजवळ हर्णे या गावाजवळच्या समुद्रात suvarnadurg आहे. suvarnadurg हा वेगळा दुर्ग असला तरीही त्याच्या रक्षणाला फत्तेगड, गोवागड आणि कनकदुर्ग हे तीन किल्ले त्याच्या बाजूला आहेत. सुवर्णदुर्गाच्या बरोबर समोर मुख्य भूमीवर गोवा किल्ला आहे. गोवा किल्ल्यावर तटबंदी, भिंती, बुरुज असे अवशेष आजही आहे. त्याच्या दक्षिणेस फतेहगड किल्ला आहे. मात्र या किल्ल्यावर आज मानवी वस्ती आणि घरांची दाटी झालेली आहे. ज्याचे आरमार त्याचा समुद्र ही युक्ती जाणून भारतात आलेला प्रत्येक व्यापारी देश समुद्रावर आपलं स्थान बळकट करत होता. या परकीय सत्तांना तोंड द्यायचं असेल तर आरमार पाहिजेच हे छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलं होतं. त्यामुळे सोळाशे सत्तावन्न साली त्यांनी मराठा आरमाराचा पाया घातला. अगदी जवळ असणाऱ्या या तीन लहानशा किल्ल्यांमुळे सुवर्णदुर्गाला अतिशय सुरक्षित स्थान मिळाले आहे. सर्व बाजूंनी समुद्राचं रक्षण आणि त्याचबरोबर या तीन किल्ल्यांचा जागता पहारा, त्यामुळे निश्चितच त्या काळामध्ये सुवर्णदुर्गाचं महत्त्व वाढलं असणार. युद्धनौकांच्या बांधणीबरोबर जलदुर्गांकडेही छत्रपती शिवाजी महाराजांनी विशेष लक्ष दिले होते. त्यांच्या काळात दुर्गाडी, सिंधुदुर्ग, खांदेरी, कुलाबा असे जलदुर्ग उभे राहिले. तसेच विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, ज जयगड, गोपाळगड हे जलदुर्ग त्यांनी स्वराज्यात आणले आणि त्यांची डागडुजी केली.
सुवर्णदुर्गाच्या बरोबर समोर मुख्य भूमीवर गोवा किल्ला आहे. गोवा किल्ल्यावर तटबंदी, भिंती, बुरुज असे अवशेष आजही आहेत. त्याच्या दक्षिणेस फतेहगड किल्ला आहे. मात्र या किल्ल्यावर आज मानवी वस्ती आणि घरांची दाटी झालेली आहे. अगदी जवळ असणाऱ्या या तीन लहानशा किल्ल्यांमुळे सुवर्णदुर्गाला अतिशय सुरक्षित स्थान मिळाले आहे. सर्व बाजूंनी समुद्राचं रक्षण आणि त्याचबरोबर या तीन किल्ल्यांचा जागता पहारा, त्यामुळे निश्चितच त्या काळामध्ये सुवर्णदुर्गाचं महत्त्व वाढलं असणार. सुवर्णदुर्ग किल्ला आणि कान्होजी आंग्रे यांचा अगदी जवळचा संबंध आहे. कान्होजी आंग्रे घडलेच मुळी सुवर्णदुर्गाच्या परिसरात आणि त्यांच्या नेतृत्वगुणाची चुणूकही पहिल्यांदा इथेच दिसली. कान्होजी आंग्रे हर्णे येथील जोशी नावाच्या कुटुंबात शिकायला होते. कान्होजी आंग्रे शिक्षणानंतर सुवर्णदुर्गाचे सुभेदार अचलोजी मोहिते यांच्याकडे नोकरी करू लागले. परंतु सोळाशे चौऱ्याण्णवपासून अचलोजी तेव्हा गादीवर असणाऱ्या छत्रपती राजाराम महाराज यांच्या जुमानेसे झाले. सोळाशे अठ्ठ्याण्णव साली तर ते सिद्दीला सामील झाले असा संशय कान्होजींना आला. त्यानंतर कान्होजींनी अचलोजींचा वध करून सुवर्णदुर्गाचा ताबा घेतला आणि घडलेला सगळा प्रकार राजाराम महाराजांना कळवला. सुवर्णदुर्गावरील बांधकामं बहुतांश जमीनदोस्त झाली असली तरी काही ठळक गोष्टी पाहायला मिळतात. याच्या महादरवाजाजवळ मारुतीचे शिल्प कोरलेले असून दरवाजाच्या पायात कासवाचे शिल्प कोरलेले आहे. या दरवाजाच्या पायऱ्या चढून गेल्यावर आत खोल्या आणि देवडी दिसून येतात. आतमध्ये बहुतांश गवत आणि झाडी उगवलेली असली तरीही तटबंदी आणि बुरुज पाहण्यासारखे आहे. सतराशे एकोणतीस साली कान्होजींचे निधन झाले. कान्होजी आंग्रे यांना सेखोजी, संभाजी, मानाजी, तुळाजी, येसाजी, धोंडजी असे पुत्र होते. कान्होजी आंग्रेंच्या मृत्यूनंतर जर कोणी सुवर्णगड चालवला असेल तर ते तुळाजी आंग्रे यांनी.
तुळाजींनी विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग, जयगड, अंजनवेल, पूर्णगड, पालगड, रसाळगड, रत्नागिरी, प्रचितगड, बहिवरगड, गोवळकोट, कनकदुर्ग, गोवागड, फतेहगड, यशवंतगड अशी आपली सगळी ठिकाणी मजबूत केली. तुळोजी यांचं वाढतं बळ कोकणातल्या इतर सरदारांना सहन होत नव्हतं. पेशवे आणि तुळाजी यांच्यातही वितुष्ट वाढतच होतं. तुळोजींनी कोकण किनाऱ्यावर इंग्रज, डच, पोर्तुगीज, फ्रेंच फ्रेंचांची जहाजं लुटल्यामुळे इंग्रजांचा त्यांच्यावरती रोष होता. त्यामुळे मराठा आरमार आणि इंग्रजांनी एकत्र येत तुळाजीवर हल्ला करण्याचे ठरवलं. सुवर्णदुर्गावर पाण्याचा तलाव, टाकं आणि चोर दरवाजा आजही पाहायला मिळतो. दोन एप्रिल सतराशे पंचावन्न रोजी ते सुवर्णदुर्गाजवळ आले आणि त्यांनी दुर्गावरती हल्ला सुरू केला. त्यांच्या युद्धनौकांनी किल्ल्यावर शेकडो गोळे टाकले. दुसऱ्या दिवशीही हा हल्ला सुरूच ठेवला. अखेरीस दुसऱ्या दिवशी रात्री किल्ल्यावरच्या दारुगोळ्यांना आग लागली. त्यावेळेस किल्ल्यात एकशे वीस माणसं होती. थोड्याच वेळात त्यांनी शरणागती पत्करली. सुवर्णदुर्गापाठोपाठ कनकदुर्ग, फतेहगड आणि गोवागडही ताब्यात घेण्यात आले. तुळाजी विजयदुर्गाकडून निघून गेले. तुळाजीच्या पराभवानंतर हा दुर्ग इंग्रजांच्या ताब्यात गेला आणि भारताला स्वातंत्र्य मिळेपर्यंत तो इंग्रजांच्या ताब्यात होता. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आपल्याला जर गडाची माहिती आवडल्यास लाईक करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद.